सगळे आले का रे आपले? बोला छत्रपतीशिवाजीमहाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने या पावन झालेल्या पुण्यभूमीत प्रथमतः आम्ही तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण सगळे कोकणातलेच, प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही.
हो.
मला वाटतं की रायगड किल्ला म्हटलं तर एक पिकनिक पॉईंट नाहीये. देवघरापेक्षा पवित्र ठिकाण रायगडास मानला जातो. महाराष्ट्रातली दुसरी पंढरी म्हणजेच रायगड. मजाक मस्करी आता झालं, पायऱ्या संपल्या, आता इथून आपण सिरियसने आपण किल्ला बघूया, कारण महत्वाचे पॉइंट आहेत. एखाद्या आई बहिणी आपल्या सगळ्या गडावरती आलेल्या आहेत, कुणाच्या तोंडातून मस्करीमध्ये पटकन शिवी निघते, ते योग्य वाटत नाही, त्याची आपण काळजी घेऊ. दुसरी काळजी म्हणजे राजांच्या वरचे काही गडावरती स्टॅच्यू आहेत, त्याच्यामध्ये फोटो काढायला प्रत्येकाला हौस आहे. फोटो काढताना चुका होतात. पहिली चूक म्हणजे राजांसोबत गॉगल घालून फोटो काढतो. दुसरी चूक म्हणजे राजांसोबत सेल्फी घेतो. तिसरी चूक म्हणजे पाठ करून फोटो काढतो. ही लक्षणं आपल्याकडून झाली नाही पाहिजेत, कारण ते काय आपले मित्र नाहीयेत, कोणी नाहीये. देवघरापेक्षा पवित्र ठिकाण रायगडाला मानला जातो, ज्याच्यामुळे देव शिल्लक आहेत त्या राजांची समाधी आज आपल्या रायगडावरती आहे. एखादा चुकत असेल त्याला छाती ठोकून सांगा, बाबा रे असं काय करू नको, आपण महत्वाच्या जाग्यावरती आलो. रायगडावरच नव्हे तर जिथे जिथे महाराष्ट्रात महाराजांचे स्टॅच्यू पुतळे पाहायला मिळतील तिथे जो कोणी सेल्फी काढेल, चप्पल घालून फोटो काढेल किंवा राजांसोबत पाठ करून फोटो काढेल त्याला तिथे जाग्यावरती बोललं पाहिजे. पहा बघा, तर आपला महाराष्ट्र सुधरेल. आणि आज आपला राजांचा इतिहास आपल्याला जागा ठेवण्याचं काम करायचं. पहा बघा, रायगड बघायचं म्हटलं तर देवघरापेक्षा पवित्र ठिकाण पहिल्या शब्दात आलं माझ्या. देवघर म्हटलं तर देवपूजा आली की नाही दादा? मला वाटतं की रायगडाची देवपूजा राहू द्या, नका करू रायगडाची देवपूजा. रायगड किल्ला आपल्या हातून किती स्वच्छ राहील याची जबाबदारी घेतलीत ना, रायगड बघणं साकार झालं, रायगडाची देवपूजा झाली. रायगडावरती तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या चढलात, गरजेला पाण्याची बॉटल खालून आपण वडत ताणत आणतोय, पण जाताना रिकामी बॉटल खाली जायला आपल्याला जड वाटते. हे असं नको व्हायला. आपला कचरा असेल तो आपण खाली काळजीपूर्वक नेलाच पाहिजे. पहा बघा, दुसरा कचरा असेल तो सुद्धा नेला पाहिजे. कोणी काही म्हणू द्या, पण आपले गड किल्ले आपल्याला स्वच्छ ठेवायचे. पहा बघा, आता आपण या किल्ल्याच्या पॉइंट दर्शनाला आणि मार्गदर्शनाला सुरुवात करू. रायगडावरती आलात, तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या चढलात, शंभर टक्के डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला असेल. रायगड त्यालाच कळतो जो पायथ्यापासून माथ्यापर्यंत रायगडाची वारी करतो. रोपवेने येणारा शिवभक्त आणि पायी येणारा शिवभक्तामध्ये, याच्या आधी कोणी रायगड पाहिला? पायी रोपवेने पाहिला, रोपवेने पाहिला.
रोपवेने पाहिला अनुभववाले आहेत. गडावरती येणारा चार मिनिटात तो माणूस वरती येतो. किती तास फिरतो दादा? अर्धा पाऊण तास फिरतो. अर्ध्या ता पाऊण तासामध्ये फिरला की निघाला. त्याला विचारलं रायगड ना, चार तास चार मिनिटात वरती आलो, अर्धा पाऊण तास फिरलो, परतीचा प्रवास चालू केला. पायी येणाऱ्या शिवभक्ताला विचारायचं रायगड काय आहे, एका शब्दात सांगेल, येऊन बघ मग कळेल. पहा, ही पायी येण्याची मजा आहे. जोपर्यंत डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत पोचत नाही तोपर्यंत रायगड कळत नाही. या रायगडाला पूर्वी चौदा नावाने ओळखलं जात होतं. रायरी, जंबुदी, इस्लामगड, तणस, पूर्वेकडचा जिब्राल्टर, रासीओटा. अनेक राजवटी आल्या, अनेक नाव पडली. आपल्या राजाने या रायगडाला पहिल्यांदा पाहिलं राजगड. राजगड म्हटलं तर पुणे जिल्ह्यात वेल्हा तालुक्यात तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची पहिली राजधानी राजगड. या राजगडावरून राजाने या रायरीला पाहिलं. राजांसोबत होते पंत मोरोपंत पिंगळे. या पंताला राजा म्हणतात की पंत, ही रायरी कोणाकडे आहे? का मोकाट पडली तर का रिकामी आहे? पंत म्हणतात राजे रायरी आपल्याकडे. अहो आपल्याकडे म्हणजे कोणाकडे? प्रतापगड पाहिलाय का? या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक जावळीचं खोर आहे. हे जावळीचं खोरं एवढं घनदाट आहे की अस्वलीच्या केसात आपल्या डोक्यात लिहू सोडलेली सापडेल, परंतु जावळीच्या खोऱ्यात एक मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणार नाही, एवढं दाट जंगल आहे. या जंगलामध्ये चंद्रराव मोरे राहायचे. मोरे फार गर्विष्ठ उर्मट, कारण त्यावेळेचा बादशाह माणूस आदिलशाह. जर का मी आदिलशहाची चाकरी करतोय म्हटल्यानंतर माझी बरोबरी करणार कोण, हा गैरसमज झाला मोऱ्यांचा. राजे प्रेमळ स्वभावाचे होते ना. आपल्या राजाने मोऱ्यांना जावळीच्या खोऱ्यात एक प्रेमाचा खलिता लिहिला. मोरे आपण दोघे मराठी आहोत, मराठी मिळून एक स्वराज्य घरदार निर्माण करू. मोरे स्वार्थी, मोरे उर्मट, मोरे घमंडी. मोऱ्याने राजांना युद्धाचं चॅलेंज केलं. तुम्ही कसले राजे, केव्हा झालात राजे? जावळी प्रांताचे खरे तर राजे आम्हीच आहोत. याल जावळी तर जाळ गवळी. उद्या यायचं असेल तुम्ही आज या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. आपल्या राजाने एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, जावळीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. मोऱ्यांना वाटलं की आता आपला वध होणार. पंधरा मे सोळाशे छप्पन ला मोऱ्याने जावळी सोडली, रायरीच्या पायथ्याशी आले. राजांचा नियम होता, जो कोणी शरण येत होता त्याला राजे कधी मरण देत नव्हते. पंधरा मे सोळाशे छप्पन ला राजाने या रायरीला ताब्यात घेतलं आणि या रायरीचं नामकरण राजाने रायगडमध्ये केलं. आणि ज्यावेळेस राजाने या रायगडाला पाहिलं त्यावेळेस राजांच्या तोंडून एक गोड उद्गार पडला. तो उद्गार असा होता, राजा खासा जावणी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे, तासिल्याप्रमाणे गाव दिडगे उंच, प्रचंड काळी कड्यावर गवत सुद्धा उगवत नाही. धोंडा तासी वे काय दौलताबाद दशगुणी उंच. ऐसे देखून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजांनी याला तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची कॅपिटल राजधानी निवडली आणि रायगड म्हणून नामकरण केलं. पंधरा मे सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत रायगडाचं बांधकाम चालू होतं. चौदा वर्ष लागली रायगड बांधाय. चौदा वर्षात बांधलं काय? साडेतीनशे इमारती, अकरा तळावं, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या. गडाचे कलाकार फिरोज इंदुळकर इंजिनियर. रायगड बांधला कुठल्या प्रकारे याची माहिती आपण पुढे जाऊन घेणार आहोत. रायगडावरती तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या चढलात. वरती येताना दमचाक होते. मध्यंतर महादरवाजा लागला का? कळतो का तिथे दरवाजा आहे म्हणून? कळत नाही दरवाजा आहे म्हणून. केवढी भली मोठी दगड आहेत, दोन बुरुज आहेत. तेवढा दगड खालून आणणं शक्य आहे का? नव्हतं. एका दगडात दोन पक्षी मारले. रायगडावर भली मोठी अकरा तळावं, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. त्यातला दगड निघाला, बांधकामाला वापरला. तळाव खोदली, उतरत्या साईडला भिंती बांधल्या. लोकांना पाणी पिण्यासाठी जागा झाली, बांधकामाला दगड झाली. पाणी अडवा पाणी जिरवा चारशे वर्षापूर्वी मोहीम राबवली. दरवाजा कळत नाही त्याचं कारण आहे, जणू काही सर्प चालतो असा आकार दिलाय. कारण म्हणजे काय? रायगडाला सह्याद्रीने घेरलाय. जवळपास खूप जवळ आहेत सह्याद्रीच्या रांगा. रायगड तोडायचा आहे, शत्रूला सह्याद्रीवरती यावं लागणार. सह्याद्रीवरती आला आणि त्याने जर का तोफेचा मारा केला, भिंतीवरती आदळेल, दरवाजाला काय होणार नाही. दरवाजा तोडण्याकरता तीस पस्तीस फुटाच्या ओंडक्याचा वापर करायची. मधला अंतर पंधरा फुटाचा, काही संबंध येणार नाही. शत्रू तिथे प्लॅन करायला आला, दरवाजावरती खाची बिळं दिलेली आहेत, उकळलेले तेल, सिस मारा करू शकतो, शत्रू पळून जाऊ शकतो, अशी त्या दरवाजाची सिस्टीम आहे. त्याला म्हटलेला किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा. समोर तळ, हत्ती तळ, हत्तींना अंघोळीचं ठिकाण. आपल्या घरामध्ये राज्याभिषेकाचं छायाचित्र पोस्टर आहे का? ऑफिसमध्ये, शाळेत, कॉलेज, कुठेतरी आपण पाहिले. त्याच्यामध्ये पाहिले का एक अनोळखी व्यक्ती राजांना व्हाईट कॅप काढून मानाचा मुजरा करतोय. तो इंग्रज वकील हेनरी ऑक्झिटन. हा हेनरी खालून यायला सहा तास लागले. दरबारात पोचला, राजांना मानाचा मुजरा केला. तो इंग्रज कोपऱ्यात उभा राहिला, राज्याभिषेक आनंदाने पाहू राहिला. पाय तर दुखत होते, लाल भुंद झाला होता, तरी राज्याभिषेक बघत होता. दरबारात गेला आणि चुकून त्याची नजर त्या हत्तींकडे पडते. हत्तींना बघून ते एवढा घाबरतो, अरे मी दोन पायाचा माणूस, राजाने चार पायाच्या हत्ती गडावर कसे घेतले आणि आणले, अनुभव घेतलात, पायी आला तो हत्ती येऊ शकतो का?
नाही येऊ शकत. तो इंग्रज मराठी माणसाला प्रश्न विचारतो. इंग्रजासोबत त्याचा ट्रान्सलेटर होता नारायण शिवणे. या नारायण शिवणेना प्रश्न विचारतो, शिवणे राजाने हत्ती गडावर कसे आणले? शिवणे म्हणतात मराठ्यांपेक्षा इंग्रज लोक फार हुशार आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा. इंग्रजाला काही सापडलं नाही. इंग्रजाने रोजनिशी डेल डायरीत बकरीमध्ये लिहून ठेवलं. आताचे छोटेसे इतिहासकार निनाद बडेकर उत्तर देतात की शिवाजी राजाने रायगडाचं बांधकाम करण्याआधीच लहान पिल्ल पालखीत बसून आणली आणि पाळणपोषण गडावर केलं. ही राजांची दूरदृष्टी, राजांचा गनिमी कावा. लहानाचं मोठं करता येतं पण मोठ्याचं कधी लहान करता येत नाही. ही राजांची दूरदृष्टी, राजांचा गनिमी कावा आहे. आता आपण प्रॉपर बाल्य किल्ल्यात जाणार. बाल्य किल्ला म्हणजे कशाला म्हणतात? किल्ल्यात जो किल्ला असतो, महत्वाचा एरिया, तो पाहण्याकरता जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.